नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्राद्ध पक्षात केले जाणारे भरणी श्राद्ध म्हणजे काय याविषयी पाच महत्त्वाच्या गोष्टी आणि श्राद्ध पक्षात पितर कोणत्या रूपात घरी येतात आणि पितर का येतात आणि मुली पूर्वजांचे तर्पण करू शकतात का याबद्दल शास्त्रामध्ये काय लिहिले आहे त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष यंदा सात सप्टेंबरपासून सुरू होत आहे. अकरा सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे आणि ते एकवीस सप्टेंबरपर्यंत चालतील. पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध इत्यादी तुम्ही ऐकलेच असेल. त्याप्रमाणे भरणी श्राद्ध देखील श्राद्धाच्या विशेष तिथीला होते. पितृपक्षातील भरणी श्राद्ध हा एक महत्त्वाचा दिवस आहे. त्याला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. भरणी नक्षत्र असताना केलेल्या चतुर्थी किंवा पंचमीच्या दिवशी भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे. हे श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जाते. याचे असे कारण आहे की मृत्यूचा देव यम भरणी नक्षत्रावर राज्य करतो. भरणी श्राद्धाचे पुण्य गया श्राद्धासारखेच आहे असे सांगितले जाते. तर आपण जाणून घेऊया भरणी श्राद्ध म्हणजे काय आहे. एक. जेव्हा भरणी नक्षत्र एखाद्या विशिष्ट तिथीला दुपारी येते तेव्हा त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. दोन. जेव्हा भरणी नक्षत्र पंचमीच्या दिवशी असेल तेव्हा भरणी श्राद्धाचे महत्त्व असेल. भरणी श्राद्ध मृत्यूच्या पहिल्या वर्षानंतर केले पाहिजे. तीन. जो पंचमी तिथीला श्राद्ध करतो त्याला उत्तम लक्ष्मीची प्राप्ती होते. चार. अविवाहित मृत्युमुखी पडलेल्यांचे श्राद्ध पंचमीला केले जाते, म्हणूनच याला कुवार पंचमी असेही म्हणतात. पाच. जे लोक त्यांच्या आयुष्यात कोणतीही तीर्थयात्रा करू शकत नाही त्यांच्यासाठी मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ आणि बद्री केदार इत्यादी तीर्थस्थळांवर भरणी श्राद्ध केले जाते. आता आपण पाहूया श्राद्ध पक्षात पितर कोणत्या रूपात घरी येतात. श्राद्ध पक्ष हा काळ आपण आपल्या दिवंगत पूर्वजांचे पितृस्मरण करतो आणि त्यांचे श्राद्ध करतो. धार्मिक मान्यतेनुसार या सोळा दिवसांत आपले पूर्वज त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी विविध रूपात पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी काही विशेष प्राणी आणि पक्ष्यांचा आदर करणे आणि त्यांना खायला घालणे खूप महत्त्वाचे मानले जाते.
आता आपण पाहूया पितर कोणत्या स्वरूपात आपल्या घरी येतात आणि आपण त्यांचा आदर का करावा. एक. कावळा. कावळा हा पूर्वजांचा दूत मानला जातो. असे मानले जाते की श्राद्ध पक्षात पितर कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी दिलेले अन्न खातात. याच कारणामुळे पिंडदान आणि श्राद्धाचे अन्न प्रथम कावळ्यांना दिले जाते. जर आवळा कावळा अन्न खातो तर पूर्वज तृप्त होतात असे मानले जाते. दोन. मुंग्या. मुंग्या हे पूर्वजांचे सूक्ष्म स्वरूप मानले जातात. श्राद्धादरम्यान अन्नाचा काही भाग मुंग्यांनाही दिला जातो. मुंग्यांसाठी पिठाचे गोळे किंवा इतर अन्नपदार्थ बनवले जातात, जेणेकरून पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळेल. मुंग्यांना खायला घातल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो असे मानले जाते. तीन. गाय. भारतीय संस्कृतीत गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. ती सर्व देवदेवतांचे निवासस्थान मानले जाते. श्राद्ध पक्षात खा गायीला खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्वजांसाठी बाहेर काढलेले पहिले अन्न गायीला दिले जाते. असे मानले जाते की गायीला खाऊ घातल्याने पूर्वज थेट अन्न खातात आणि आनंदी होतात. चार. कुत्रा. कुत्रा हा यमराजाचा दूत मानला जातो. काही मान्यतेनुसार पूर्वज कुत्र्याच्या रूपात देखील येऊ शकतात, विशेषतः जर त्यांनी त्यांच्या आयुष्यात कुत्र्याला त्रास दिला असेल. म्हणून श्राद्ध पक्षात कुत्र्यांना खाऊ घालणे देखील महत्त्वाचे मानले जाते. पूर्वजांना शांत करण्याचा हा एक मार्ग आहे. पाच. साधू संत किंवा भिक्षू. असे मानले जाते की श्राद्ध पक्षात पूर्वज साधू, संत किंवा भिकारीच्या रूपात तुमच्या घरी येऊ शकतात. हे सर्व समाजातील असे घटक आहेत ज्यांना अनेकदा अन्न आणि आदराची आवश्यकता असते. म्हणून या दिवशी कोणत्याही भिकारी किंवा संतांचा अपमान करू नये, तर त्यांना अन्न आणि दक्षिणा देऊन आदराने निरोप द्यावा. असे केल्याने पूर्वज आशीर्वाद देतात. आता आपण पाहूया पूर्वज का येतात. धार्मिक ग्रंथांनुसार श्राद्ध पक्षात पूर्वज त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात, जेणेकरून त्यांना दिसेल की त्यांच्या कुटुंबात सर्व काही ठीक आहे. ते त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आशीर्वाद देण्यासाठी येतात. श्राद्ध आणि पिंडदानाद्वारे वंशज त्यांच्या पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी पूर्वज निराश होऊ नयेत तर त्यांचे श्राद्ध भक्तीने करावे. आता आपण पाहूया मुली पूर्वजांचे तर्पण करू शकतात का? शास्त्रांमध्ये काय लिहिले आहे?
पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदान करणे हे एक पवित्र आणि महत्त्वाचे कार्य मानले जाते. हिंदू धर्मात हे काम पारंपरिकपणे पुरुष सदस्य करतात, परंतु आधुनिक काळात अनेकदा प्रश्न उद्भवतो की महिला देखील त्यांच्या पूर्वजांचे तर्पण करू शकतात का? या विषयावर धार्मिक ग्रंथ आणि श्रद्धांमध्ये असे म्हटले आहे ते जाणून घेऊया. सीता मातेने राजा दशरथाचे पिंडदान केले होते. गरुड पुराण आणि वाल्मिकी रामायण हे धार्मिक ग्रंथ पुष्टी करतात की महिला देखील श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान सारखे धार्मिक विधी करू शकतात. असे मानले जाते की पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलेले कोणतेही कार्य शुद्ध मनाने आणि भक्तीने केले पाहिजे आणि हे केवळ पुरुषच नाही तर महिला देखील करू शकतात. आता आपण पाहूया सीतेचे उदाहरण. रामायणात एक अतिशय प्रसिद्ध प्रसंग आहे, जिथे सीता माताने स्वतः राजा दशरथाचे पिंडदान केले. जेव्हा भगवान राम आणि लक्ष्मण त्यांच्या वडिलांचे श्राद्ध करण्यासाठी साहित्य शोधत होते, तेव्हा माता सीतेने फाल्गू नदीच्या काठावर वाळूचा गोळा बनवून तिचे सासरे राजा दशरथ यांच्या आत्म्यासाठी पिंडदान केले. ही घटना सर्वत्र मोठा पुरावा आहे की महिलांनीही हे पवित्र कार्य करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आता आपण पाहूया गुरड गरुड पुराणात उल्लेख केलेल्या परिस्थिती. गरुड पुराणात काही विशिष्ट परिस्थितींचे वर्णन केले आहे, ज्यामध्ये महिला हे कार्य करू शकतात. पुरुष सदस्याची अनुपस्थिती. जर कुटुंबात श्राद्ध किंवा तर्पण करण्यासाठी कोणताही पुरुष सदस्य उपस्थित नसेल, तर घरातील महिला हे काम करू शकते. मुलीचे कर्तव्य. गरुड पुराणात स्पष्टपणे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीला मुलगा नसेल तर त्याची मुलगी तिच्या वडिलांचे श्राद्ध आणि तर्पण करू शकते. एकटी स्त्री. जर एखादी स्त्री एकटी राहते आणि तिचा कोणताही पुरुष नातेवाईक नसेल तर ती स्वतः तिच्या पूर्वजांचे श्राद्ध करू शकते. सर्व उदाहरण उदाहरणांवरून हे स्पष्ट होते की धर्म कोणत्याही व्यक्तीला त्याचे कर्तव्य करण्यापासून रोखत नाही. प्रत्येकाला, मग तो पुरुष असो वा स्त्री, आपल्या पूर्वजांना आदरांजली वाहण्याचा आणि त्यांचे कर्तव्य बजावण्याचा अधिकार आहे. ही एक वैयक्तिक आणि आध्यात्मिक कृती आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.